seeking glory and some i had to leave behind my brother i'm still happy. soon i'll be 60 years old my daddy got 61 remember life and then your life becomes a better one i made a man so happy when i no आता हा व्हिडिओ पाहून मला नक्की कळालाय मा की या जगामध्ये माणूस की अजून पण शिल्लक आहे लोकांमध्ये परोपकार किंवा निस्वार्थ भावना अजून सुद्धा जिवंत आहे त्यालाच इंग्लिशमध्ये अल्ट्रुझम म्हटलं जातं अल्ट्रुझम म्हणजे निस्वार्थ भावना फॉर एक्झाम्पल यू कुठ से बिकॉज ऑफ हॅव्हिंग अल्ट्रुइम इन हार्ट पीपल केम टुगेदर टू सपोर्ट द मॅन इन नीड आता तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे जर का प्रॅक्टिकल लाईफ मधून इंग्लिश शिकायचं असेल तर फॉलो दिस नाव